मी इकडे एक छोटासा नाट्यछटा सादर करीत आहे आणि त्या नाट्यछटाचं नाव आहे मी माझ्या आईचंच ऐकणार. श्रुती, अगं श्रुती, उठ लवकर, अगं सकाळचे 7 वाजले. ए काय काय झोपू दे ना जरा. अगं आत्ता तर आमच्या उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली आहे. आता तुम्हीच सांगा, सुट्टी म्हणजे काय? खूप खूप मजा, मामाच्या गावाला जायचं, भरपूर आंबे खायचे आणि मित्रमैत्रिणींना जमून खूप दंगामस्ती करायची. वाव! पण नाही, नेहमीप्रमाणे या मोठ्या माणसांना सतत आम्ही काहीतरी शिकावं असंच वाटतं. सुट्टीत पण हे शिका ते शिका, ढीगभर शिका शिका. आणि अगदी याचप्रमाणे माझ्या आईने मला सांगितलं, श्रुती तुला पोहण्याच्या क्लासला जायचंय, म्हणजे पोहायला जायचंय. म्हणून तुम्हाला सांगते, स्वतः इतकी घाबरते, पाण्याच्या जवळ देखील जात नाही आणि पाणी बघितलं ना तर तिचे हात पाय असे लटपटायला लागतात. झालं, दुसऱ्या दिवशी मी आणि माझी आई आमच्या दोघींची वरात निघाली पोहण्याच्या तलावावर. आणि काय सांगू, तिकडे तर आणखीनच गंमत झाली. एक सर म्हणजे त्यांचं तर पोट अगदी लंबोदरासारखंच होतं आणि ते घसरले फरशीवरनं आणि पडले ते पाण्यातच. असा धबधबा उडाला, आम्ही सगळे पळूनच गेलो, अगदी आई सुद्धा. आणि त्यामुळे माझी या वातावरणामुळे माझी पोहण्याची भीतीच निघून गेली आणि मी पटकन पोहायला शिकले. एके दिवशी सरांनी आईला स्पर्धेविषयी सांगितलं. झालं, आईने घरी आल्या आल्या सांगितलं, श्रुती तुला पोहण्याच्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. मग तर काय विचारूच नका, रोज सराव, मग हात पाय इतके दुखत होते ना, असं वाटायचं नकोच ते स्पर्धा, नकोच ते बक्षीस. पण काय करणार, आईने सांगितलं होतं ना. पाहता पाहता स्पर्धेचा दिवस उगवला. मी आणि माझी आई आम्ही गेलो तलावावर. स्पर्धा सुरू झाली. 1 2 3 आम्ही सगळ्या स्पर्धकांनी पटापट उड्या मारल्या. पण सुरुवातीला जरा मी मागे पडले, पण माझी आई मला ओरडू.